गुन्हेगारीच्या अंधारातून बाहेर काढण्यासाठी पहाट या अभिनव उपक्रमाची सुरुवात करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलं.
सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आपल्या पोलीस खात्याचा अभिलेख पाहत मालमत्तेच्या गुन्ह्यातील मोठ्या प्रमाणातील आरोपी हे पारधी समाजातील असल्याचं लक्षात आल्यानंतर या समाजातील लोकांना गुन्हेगारीतून बाहेर काढण्यासाठी पहाट या अभिनव उपक्रमाला सुरुवात केली आहे. या उपक्रमाची सुरुवात शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथील अलंकार हॉलमधील पारधी समाज बांधवांच्या मेळाव्यानं करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पारधी समाजातील युवक हे रोजीरोटीसाठी अनावधानानं गुन्हे करत असून त्यामध्ये अटक झाल्यानंतर त्यातून सुटण्यासाठी पुन्हा गुन्हेगारी, पुन्हा अटक हे दुष्टचक्र भेदण्यासाठी पोलीस खात्याकडून मदत केली जाणार आहे. तसंच या समाजातील लोकांना सरकारी योजना आणि नोकऱ्यांचा फायदा होण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड आणि जातीचा दाखला अशा आवश्यक कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी त्यांच्या वस्तीवर महसूल विभागाकडून विशेष कॅम्प आयोजित केलं जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या मेळाव्यास एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे सहाय्यक संचालक सरतापे हे हजर होते. त्यांनी त्यांच्या विभागाकडून पारधी समाजासाठी देण्यात येत असलेल्या शासकीय योजनांची माहिती यावेळी दिली. तसंच यापुढे विभागाच्या माध्यमातून योजनांचा लाभ हा सर्व समाजापर्यंत पोहोचवणार असल्याचं सरतापे यांनी यावेळी सांगितलं. या मेळाव्यास पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी केलं.
ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. सोने तारण कर्जावर नऊ टक्के व्याजदर, प्रति व्यक्ती चार लाख रुपये कर्जाची सोय, एटीएमची सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, चोवीस तास बँकिंग सेवा, एन ई एफ टी मोबाईलवरून त्वरित रक्कम म्हणजेच funds transfer, I M P S क्षणात इतर बँकेत रक्कम जमा, mini statement, balance inquiry, last five I M P S transaction, chequebook मागणी, शाखा अंतर्गत फंड म्हणजेच रक्कम वर्ग करण्याची सुविधा, मोबाईल बँकिंग अंतर्गत I am P S व यू पी आय पेमेंटची सुविधा. ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. शाखा पार्क चौक, मोबाईल शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकवीस. दमाणी नगर शाखा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा तेवीस. सिद्धेश्वर पेठ शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा चोवीस. अशोक चौक शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सव्वीस. विजापूर रोड शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा सत्तावीस. बेलाटी शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकोणतीस. मंगळवेढा शहाऐंशी एकोणसत्तर ब्याण्णव अकरा एकतीस.